लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झाल्यानं कमाल तापमानात घसरण झालेली आहे. मात्र किमान तापमानात एक ते दोन अंश सेल्सिअसनं वाढ दिसून आलेली आहे. तर परिणामी थंडीचा कडाका जरी कमी झाला असला तरी देखील उत्तरेकडून वाहणाऱ्या वाऱ्यामुळे दिवसभर वातावरणात चांगलाच गारवा जाणवतोय. राज्यात पुढील अठ्ठेचाळीस तासात Mumbai सह नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगावसह मध्य महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यात ढगाळ वातावरण जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे मध्य महाराष्ट्र, गुजरात आणि Mumbai त तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर पंधरा दिवसांपासून मध्य महाराष्ट्र, गुजरात आणि Mumbai त दुपारचे कमाल तापमान शुक्रवारी चौदा ते सोळा अंशांपर्यंत पोहोचलेले होते. Bureau report, Nashik news, Nashik.